मैं murlidhar mohol ईश्वर की शपथ लेता हूं कि
पहिल्यांदा खासदार झाले आणि पहिल्याच टर्ममध्ये मंत्रिपद मिळवलं.
श्रद्धा और निष्ठा रखूंगा।
पुणेकरांचे अण्णा.
मैं भारत की प्रभुता और अखंडता रखूंगा।
कुस्तीच्या मैदानात कसलेला पैलवान मुरलीधर किसनराव मोहोळ.
संघ के राज्य मंत्री के रूप में अपने कर्तव्यों का श्रद्धापूर्वक और शुद्ध अंतःकरण से निर्वहन करूंगा तथा मैं भय या पक्षपात, अनुराग या द्वेष के बिना सभी प्रकार के लोगों के प्रति संविधान और विधि के अनुसार न्याय करूंगा.
बूथ प्रमुख पदापासून सुरू झालेला त्यांचा हा प्रवास आज त्यांना केंद्रीय राज्यमंत्री पदापर्यंत घेऊन आलाय. संपूर्ण कुटुंबीय कुस्तीतले अव्वल पैलवान. अण्णा पण थोडा वेळ मातीच्या खेळात रमले. कालांतरानं त्यांनी राजकारणाकडे कूच केली. त्यांचा संपूर्ण राजकीय प्रवास, त्यांची कारकीर्द कशी आहे हेच या व्हिडिओत पाहणार आहोत. तुम्ही अजून एबीपी माझाला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा.
मला असं वाटतं की तीस वर्षानंतर पुणे शहराला हे मंत्रिपद मिळतंय, त्यामुळे पुणेकरांचा बहुमान आहे, पुणेकरांचा सन्मान आहे.
murlidhar mohol हे पुणे लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात. मोहोळ हे देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय म्हणून देखील ओळखले जातात. पुणेकर त्यांना अण्णा म्हणून देखील संबोधतात. मोहोळ हे गेल्या तीस वर्षांपासून संघटनेत कार्यरत आहेत. पुण्याचे महापौर म्हणून देखील त्यांनी काम केले. नऊ नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी murlidhar mohol यांचा जन्म पुण्यातील मुळशीत झाला. दहावी पर्यंत शिक्षण त्यांनी पुण्यातून केलं. पुढील शिक्षणासाठी ते कोल्हापुरात गेले. कोल्हापुरातून त्यांनी बी ए पर्यंतचं शिक्षण घेतलं. यावेळी ते कुस्तीच्या मैदानात देखील सक्रिय होते. भारतीय जनता पक्षाचे नेते गोपीनाथ मुंडे यांचं राजकारण पाहून murlidhar mohol राजकारणात उतरले. एकोणीसशे त्र्याण्णव साली मोहोळांनी राजकारणात एंट्री केली. प्रथम त्यांनी भाजपमध्ये बूथ प्रमुख म्हणून कामाला सुरुवात केली. नंतरच्या काळात त्यांनी भाजप युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष आणि सचिव म्हणूनही काम पाहिलं. दोन हजार दोन साली मोहोळ प्रथम कोथरूडमधून नगरसेवक म्हणून निवडून आले. दोन हजार नऊ साली मोहोळांनी खडकवासला विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली. मात्र मनसेच्या उमेदवारानं इथं त्यांचा पराभव केला. दोन हजार सात आणि दोन हजार सतरा सलग दोन्ही वर्षी त्यांनी नगरसेवक पदावर आपलं नाव कोरलं. तीन टर्म त्यांनी नगरसेवक म्हणून काम पाहिलं. दोन हजार सतरा आणि दोन हजार अठरा सालात मोहोळ यांनी पुणे महानगरपालिकेचं स्थायी समिती अध्यक्षपद सांभाळलं. दोन हजार एकोणीस साली murlidhar mohol pune महानगरपालिकेचे महापौर झाले. murlidhar mohol यांनी कोरोना काळात मोठी कामगिरी बजावली. कोरोना काळात जनतेत उतरून त्यांनी पुण्यातील कोरोना परिस्थिती हाताळली. दोन हजार वीस मध्ये त्यांची अखिल भारतीय महापौर परिषदेच्या उपाध्यक्षपदी नियुक्ती झाली.
दोन हजार बावीस मध्ये त्यांची महाराष्ट्र भाजपच्या सरचिटणीसपदीही निवड झाली. याच वर्षी त्यांनी पश्चिम महाराष्ट्राच्या भाजपची जबाबदारी देखील सांभाळली. दरम्यान नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत murlidhar mohol यांनी मोठ्या मताधिक्यांनी बाजी मारली. काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर आणि वंचितचे वसंत मोरे यावेळी त्यांच्या विरोधात उभे होते. एक लाख तेवीस हजार अडतीस मतांच्या फरकानं मोहोळांचा विजय झाला, तर धंगेकरांना चार लाख एकसष्ट हजार सहाशे नव्वद मतांवर समाधान मानावं लागलं. वंचितचे उमेदवार वसंत मोरेंमुळे धंगेकरांची मतं फुटल्याचंही बोललं जातंय. तरी देखील धंगेकरांनी मोहोळांना टफ फाईट दिली. निवडणूक आयोगाला दिलेल्या प्रतिज्ञापत्रानुसार मोहोळांकडे चोवीस कोटी बत्तीस लाख चौवेचाळीस हजार चारशे त्रेचाळीस एवढी मालमत्ता आहे, तर चौदा कोटी पंच्याऐंशी लाख सत्त्याण्णव हजार आठशे चोपन्न रक्कम दायित्व स्वरूपात आहे. murlidhar mohol यांच्या विरोधात पुण्यात तीन किरकोळ गुन्हे देखील दाखल आहेत. बूथ प्रमुख म्हणून सुरू झालेला murlidhar mohol यांचा प्रवास आज केंद्रीय राज्यमंत्रीपदापर्यंत येऊन पोहोचलाय. सोनी मगर, ABP Majha, Pune.
जबकि ऐसे राज्य मंत्री के रूप में अपने कर्तव्यों के सम्यक निर्वहन के लिए ऐसा करना अपेक्षित हो, मैं प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष रूप से संसूचित या प्रकट नहीं करूंगा.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.